मित्रांनो नमस्कार. 2025ची टेट परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पेपर दुसरा आणि त्यामध्ये ज्यांचा सामाजिक शास्त्र आहे, सोशल सायन्सेस, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. कारण यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की नेमके प्रश्न कुठून विचारले जातात. आपण इतर कितीही पुस्तके वाचली तरी आपण टेक्स्टबुकला प्राधान्य देणं महत्त्वाचं आहे, परंतु त्याचबरोबर हे टेक्स्टबुक कितवीपर्यंत वाचायचे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. की आपल्याला वाटतं 6वी ते 8वी म्हणजे आपण 10वीपर्यंतचे टेक्स्टबुक वाचले तर आपल्याला सफिशियंट होईल, परंतु तसं नाही आहे. तर त्याचं उदाहरण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे की 2024च्या महा-TET परीक्षेमध्ये सेट सी अंतर्गत 150वा प्रश्न, 150वा प्रश्न जो होता तो पुढील प्रमाणे होता. भारतातील सेवानिवृत्तीचे सरासरी वय 60 वर्ष आहे, तर जपानमधील सेवानिवृत्तीचे वय वर्ष डॅश डॅश आहे. तुम्ही इंटरनेटवर कुठेही सर्च केलं तर तुम्हाला हे वय 65, 64 वगैरे काहीही आढळेल, परंतु उत्तर तालिकेमध्ये आणि तेही अंतिम उत्तर तालिकेमध्ये दिलेलं उत्तर होतं की भारतात सेवानिवृत्तीचे सरासरी वय 60 वर्ष आहे, त्याचप्रमाणे जपानमध्ये देखील ते 60 वर्षच आहे. जपानमध्ये दीर्घायुष्य आणि कमी जन्मदर, जन्मदर कमी आहे आणि तिथलं आयुर्मान जे आहे सरासरी ते जास्त आहे, तेथील लोक जास्त जगतात, त्यामुळे तेथील सरकार सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याचा विचार करत आहे. आता आपल्याला प्रश्न जीकेचा वाटू शकतो किंवा आपण कधी काळी अभ्यास केलेला असतो त्यावेळेसचा सिलेबस आता बदललेला असतो, त्यामुळे आपल्या लक्षात येत नाही. तर तुम्ही 6वी ते 10वीपर्यंतचे कोणतेही पुस्तकं शोधले टेक्स्टबुक बालभारतीचे, तर त्यामध्ये तुम्हाला कुठेही हा प्रश्न किंवा हा संदर्भ आढळणार नाही. तर हा संदर्भ किंवा हा प्रश्न कुठून विचारलेला आहे थेट, तर 12वीच्या भूगोलाच्या पुस्तकामध्ये हा संदर्भ तुम्हाला आढळतो. तर आपण ते पाहूया आता. आता या ठिकाणी पहा, बालभारतीच्या म्हणजेच 12वीच्या टेक्स्टबुकमधून हा प्रश्न घेतलेला आहे. यामध्ये तुम्हाला हा तक्ताच दिलेला आहे या ठिकाणी, हे पहा. आणि त्यामध्ये देश सेवानिवृत्तीच्या वयात वाढ करण्याचा विचार करत आहेत या तक्त्यात दाखवलेले देश. तर वृद्ध वयोगटातील लोकसंख्या वाढल्यामुळे सेवानिवृत्ती वेतनाचा निधी, अन्य तरतुदी व वैद्यकीय सुविधांवर दबाव पडतो, म्हणून अनेक देशांनी निवृत्तीचे वय वाढविण्यास सुरुवात केली. लोकांचे आयुर्मान वाढत असल्यामुळे वृद्धांची संख्या वाढत आहे. लोक अधिक वयापर्यंत काम करू शकतात. उदाहरणार्थ या ठिकाणी तुम्हाला या प्रश्नाचा संदर्भ मिळतो. जपानमधील आयुर्मान सुमारे 84 वर्षे आहे आणि तेथील सेवानिवृत्तीचे वय सध्या 60 वर्षे आहे. आता 2025मध्ये वय काय आहे हा मुद्दा गौण आहे, आपल्याला ते माहीत असलं पाहिजे, परंतु टेक्स्टबुकमध्ये काय आहे, प्रश्न टेक्स्टबुकवर आधारित विचारलेला असणार आहे परीक्षेमध्ये. त्यामुळे या ठिकाणी म्हटलं की सध्या 60 वर्ष आहे आणि ते 70पर्यंत वाढवण्याचा विचार तेथील सरकारचा चालू आहे. लक्षात घ्या, 12वीच्या जिओग्राफीच्या म्हणजे भूगोलाच्या पुस्तकात या प्रश्नाचा संदर्भ आहे, थेट प्रश्न इथून विचारलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला टेबल देखील मिळेल आणि या टेबलवर अनेक प्रश्न पुढे विचारले जाऊ शकतात.
या ठिकाणी पहिला कॉलम आहे देशांचा, दुसरा कॉलम आहे सेवानिवृत्ती वयाबाबत सुधारणांची अंमलबजावणी किंवा विचाराधीनता वर्षामध्ये दिलेली आहे त्यांनी. तर जर्मनी पहिला दिलेला आहे की सेवानिवृत्तीचे वय 2023पर्यंत टप्प्याटप्प्याने वाढून 66 आहे, 2029पर्यंत ते 67 करण्याचा विचार आहे. आता अमेरिका जे आपण म्हणतो युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका, 1960मध्ये किंवा त्यानंतर जन्मलेल्या लोकांसाठी सेवानिवृत्तीचे वय टप्प्याटप्प्याने वाढत जाऊन 67पर्यंत जाणार आहे किंवा वाढवणार आहेत ते. युनायटेड किंगडम ज्याला ब्रिटन किंवा इंग्लंड म्हणतो आपण, पुरुष व महिला या दोघांचेही सेवानिवृत्ती वेतनाचे वय ऑक्टोबर 2020पर्यंत वाढवून 66 आणि 2026 ते 28 दरम्यान 67 करण्यात येईल, म्हणजे आता 25 चालू आहे. ऑस्ट्रेलियाचं सेवानिवृत्तीचं वय 2023पर्यंत वाढवून 67 होईल म्हटलंय, म्हणजे थोडक्यात हे पुस्तक 2023च्या आसपास आहे, कारण या ठिकाणी म्हटलं की 2023पर्यंत वाढून 67 होईल. आज जर तुम्ही रेफरन्स जपानचा घ्यायला गेलात तर तुम्हाला खूप वेगवेगळे 64, 65 काहीही आढळून येईल, परंतु परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला टेक्स्टबुकमधील जे काही नमूद केलेलं आहे त्यावर आधारितच उत्तर देणं गरजेचं आहे. कारण याच ठिकाणी क्लिअर होतं की ऑस्ट्रेलिया सेवानिवृत्तीचे वय 2023पर्यंत वाढून 67 होईल आणि आता 2025 चालू आहे, म्हणजे टेक्स्टबुकमध्ये बदल केलेला नाही आहे. चीन पुरुष आणि महिला या दोघांसाठी सेवानिवृत्तीचे वय 2045पर्यंत 65पर्यंत वाढवण्याचा विचार आहे. जपानचा विचार केला तर म्हणजे जो की प्रश्न आपल्याला विचारला गेला यावर सेवानिवृत्तीचे वय 70पर्यंत वाढवण्याचा विचार आहे आणि सध्या किती दिलेलं आहे या ठिकाणी 60 म्हणून नमूद केलेलं आहे. दुसऱ्या देशांच्या बाबतीत देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर आता भारताचंही दिलेलं आहे की सेवानिवृत्तीचे सरासरी वय 60 वर्ष आहे. तुम्ही प्रश्न जर पाहिला तर हाच प्रश्न विचारला की भारतात सेवानिवृत्तीचे सरासरी वय 60 वर्ष आहे, तर जपानमध्ये किती आहे? आणि आस्थापनेनुसार ते 55 ते 65 असे बदलते. म्हणजे सरकारी कार्यालयातील जे कर्मचारी आहेत ते 58पर्यंत कार्यरत असतात, न्यायालयामध्ये उच्च न्यायालय वगैरेमध्ये 60पर्यंत, त्यानंतर केंद्र शासनाच्या पातळीवर काही पदांचं, त्याचप्रमाणे सर्वोच्च न्यायालयामध्ये देखील 65पर्यंत वय आहे. असे भारतामध्ये विविध वयोमर्यादा निवृत्तीच्या दिलेल्या आहेत. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की जर आपल्याला पेपर दुसरा क्लिअर करायचा असेल आणि कॉन्फिडन्सनी क्लिअर करायचा असेल तर आपल्याला 6वी ते 12वीपर्यंतचे हिस्ट्री जिओग्राफीचे पुस्तकं वाचणं गरजेचं आहे, अभ्यासणं गरजेचं आहे. आपल्या चॅनलवर विद्या देशपांडे मॅडम यासंबंधीचे व्हिडिओ लवकरच करतील. त्या स्वतः टेट 2018ची 70% मार्कांनी पास आहेत. त्याचबरोबर TAITमध्ये देखील त्यांचा स्कोर यावेळेस 133 इतका आलेला आहे. त्यामुळे त्या अनुभवाचाही तुम्हाला फायदा होईल. धन्यवाद.